नमस्कार. रमाने इरावतीचा चांगलाच पचका केलेला असतो, त्यामुळे इरावती चांगलीच तोंडावर पडलेली असते. इरावती ही मोठ्याने बोलते, रमा तू माझ्याशी असं का वागलीस? रमा तू माझा अपमान करतेस. तेवढ्यात कर्णिक सर येतात आणि कर्णिक सर मुरंबा ब्रँडचे पेपर फाडतात आणि चक्क ते पेपर इरावतीच्या तोंडावर मारतात आणि इरावतीला म्हणतात, तुला काय वाटलं ग, तू काहीही करशील आणि मी सहन करेल? मी माझ्या मुलीला स्पष्टपणे सांगितलं, हे मुरंबा ब्रँडचे पेपर आहेत, आपण मुरंबा ब्रँड विकत घेत आहोत. तेव्हा माझ्या मुलीचं जे म्हणणं आलं ना ते मला पटलं. तेव्हा लगेच इरावती चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी इरावतीचं तोंड आवळत बोलते, लाज नाही वाटली तुला? तुझी हिंमतच कशी झाली हा सर्व खेळ खेळायची? तू मुद्दामून दुरावा आणण्याचा प्रयत्न करतेस, पण तो बघतोय. अगं त्याला कळतंय त्या पोरांनी काय काय भोगलंय, काय काय सोसलंय ते. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा तुला ते अजिबात जुमामणार नाहीत. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, काय ना इरावती, आत्या बोलायची सुद्धा लाज वाटते मला. आणि अक्षय, तुम्ही अशा बाईवरती विश्वास ठेवता? अहो जी बाई कधीच कोणाची होऊ शकत नाही त्या बाईवरती. अक्षय, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला नीट तुम्ही विचारा, नीट समजून घ्या आणि नंतरच बोलत जा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा काय झालंय? रमा मला कळतंय आत्यानी तुला मुरांबा ब्रँड विकण्याचा निर्णय घेतला, पण तू त्या पेपरवरती सह्या केल्या नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी तुमच्याजवळून तो हिसकावूनच कसा घेईन? अहो मी एवढे सुद्धा खालच्या पातळीला उतरणार नाही आणि मला एवढ्या खालच्या पातळीला उतरायची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा मग तू असं का केलंस? अगं घ्यायचा होतास ना विकत. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, त्या सर्व गोष्टी जर तरच्या आहेत आणि मला जर तर मध्ये जगायला नाही आवडत, मला प्रॅक्टिकलमध्ये जगायला आवडतं. ज्या गोष्टी प्रॅक्टिकल असतील त्या गोष्टींचा मी विचार करते, नाहीतर मी कोणत्याच गोष्टींचा विचार करत नाही आणि मला करावासा सुद्धा वाटत नाही. प्लीज आता हे सर्व थांबवाल आणि जर काही सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती मात्र कर्णिक सरांना बोलत असते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझ्याशी डबल क्रॉस केलं म्हणजे मी तुम्हाला जिंकू देईन? असं होऊच शकत नाही. मी स्वतः तुम्हाला सांगितलेलं की तुम्ही हा ब्रँड विकत घ्या म्हणून, आणि आता तुम्ही फिरलात. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, कोणत्याही बापाला आपल्या मुलीच्या सुखापेक्षा काही महत्त्वाचं नसतं. इरावती, तू कितीही प्रयत्न कर माझ्या मुलीच्या बद्दल माझ्या मनात विष कालवण्याचा, तरी सुद्धा माझी मुलगी माझ्यासाठी काय आहे मी तुला सांगायची गरज नाही. इरावती, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्यात सगळ्या गोष्टी मी सहन करेन पण माझ्या मुलीशी चुकीचं वागलेलं मात्र मी सहन करणार नाही. आणि तू तसा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर चांगलीच तोंडावर आपडशील. तेव्हा इरावती कर्णिक सरांच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात मात्र रमा इरावतीचा जोरात हात मुरगळते आणि इरावतीचं तोंड आवळत बोलते, लाज वाटली पाहिजे इरावती तुला. अगं तुला कोणाचं काहीच काही नसतं का? अगं जरा तरी विचार कर ना, असं का वागतेस तू? तेव्हा लगेच इरावती बोलते, ए रमा, जास्त शहाणपणा करू नकोस. अगं तू जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तुझ्यामुळे आमच्यावरती ही वेळ आली, आम्हाला हे पाचगणी सोडून जायचं आहे, पण तुझ्यामुळे आम्हाला इथे अडकायला झालंय. तेव्हा लगेच रमा बोलते, हो माझ्यामुळे इथे अडकायला झालं नाही, कारण तू मला मुद्दामून फितवलायस आणि मी तुला माफ करणार नाहीये. मी तुला याची शिक्षा देणार म्हणजे देणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त करा. मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं आणि मला आता या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, इरावती आत्या, तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंस. तुला हे सर्व करण्याचा अधिकार दिला तरी कुणी? इरावती आत्या, तू असं का वागलीस मला सांग. तेव्हा इरावती बोलते, अक्षय, मी जे काही केलं ते तुझ्या सुखासाठी केलं. तेव्हा अक्षय बोलतो, माझ्या सुखाचा विचार करायची तुला गरज नाहीये, तू तुझं बघ आत्या, तू असं का वागलीस ते मला सांग. तेव्हा लगेच इरावती बोलते, कारण मला तुम्हाला उद्ध्वस्त करायचं आहे आणि जोपर्यंत मी तुम्हाला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा रमा अक्षयचा हात हातात धरते आणि बोलते, कितीही काही झालं ना तरी सुद्धा अक्षय रमा जिवंत आहे तोपर्यंत मी या घराला अजिबात उद्ध्वस्त होऊ देणार नाही. हे घर रस्त्यावर येऊ देणार नाही. तुला काय करायचंय ते कर. तेवढ्यात कर्णिक सर बोलतात, रमा, मी आहे तुझ्यासोबत आणि मी असताना तुला काळजी करायची तर गरजच नाहीये. तेव्हा लगेच रमा बोलते, झालं तर मग आता विषय क्लोज करायची वेळ आली आहे आणि हिची लायकी हिला दाखवायची वेळ आली आहे. तेव्हा इरावती बोलते, तू मला माझी लायकी दाखवणार? तू तू जरा स्वतःकडे बघ. तेव्हा लगेच रमा बोलते, मला तुझ्याकडे बघायची गरजच नाही इरावती, कारण मला काही गोष्टी माहिती आहेत तू काय लायकीची आहेस ती.
तेव्हा इरावती बोलते, बस झाला, बस झालं, अति होतंय आता, किती सहन करायचं आणि का म्हणून? एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, पण आता लगेच सगळ्या गोष्टींना सुरुवात होणार आणि लवकरच सगळ्या गोष्टी संपणार. आता तुम्ही बघा काय काय अवस्था होते ती तुमची. तेव्हा मात्र इरावतीला खूपच चीड आलेली असते. तेवढ्यात मात्र कर्णिक सर इरावतीच्या जवळ जातात आणि इरावतीला म्हणतात, नको ते डावपेच खेळू नकोस इरावती, आयुष्यात तोंडावर पडशील. तेव्हा लगेच इरावती बोलते, तुम्ही जे काही केलंयत ना त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला भोगायला लावणार. तेव्हा लगेच बोलतोय, इरावती जास्त शहाणपणा करू नकोस, आम्ही सगळं सहन करतोय ते फक्त फक्त रमासाठी, नाहीतर आम्हाला सहन करायची गरजच नाही. रमा बोलतीये म्हणून आम्ही गप्प आहोत, नाहीतर तुझ्यासारख्या बाईला एका क्षणात जेलमध्ये टाकायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, इरावती स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस अशी काही तोंडावर पडशील की पुन्हा कधीच वाचू शकणार नाहीस आणि तुला हात द्यायला सुद्धा कोणी तयार नसेल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, वाद तर आम्हाला सुद्धा घालायचा नाही इरावती, पण आता मात्र तुझी अवस्था खूप बिकट होणार आहे, तुला असं काही भोगावं लागणार आहे की बस. तेव्हा लगेच रमा बोलते, बस झाला, अति होतंय आता, चल चल निघ आता. तेव्हा मात्र इरावती रागाने बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कर्णिक सर, रमा, साई आणि अक्षय मिळून या इरावतीला तिची खरी लायकी दाखवून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.